आपण आज जे दृश्य पाहणार आहोत हे पनवेल येथील कोळके गाव आहे आणि इथे दोन लेडीज बार आहेत, एक गोल्ड इयर आणि एक मून नाईट. आणि ह्या दृश्यामध्ये आपण पाहत आहोत हे पोलीस गाडी लोकांच्या संरक्षणा की लेडीज बारच्या संरक्षणासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी या 112 नंबरच्या गाड्या दिल्या आहेत. कर्मचाऱ्यांचं जर म्हणणं असेल तर आम्ही बार बंद करण्यासाठी आलो, तर हे गाडी शाप चुकीचं आहे. हे लेडीज बार बंद करण्यासाठी नाही तर स्वतःचं घर भरण्यासाठी आले. जर का तुम्हाला वाटत असेल की ह्या कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई व्हावी तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.